ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक 12 मधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार नारायण पवार यांचा उमेदवारी अर्ज दाखल. ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 12 मधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार नारायण पवार यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते तसंच समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत नारायण पवार यांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त पाठिंबा दिला. यावेळी परिसरात उत्साहाचं वातावरणही पाहायला मिळालं. प्रभाग क्रमांक 12 मधील नागरिकांच्या मूलभूत समस्या, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य सुविधा तसंच पायाभूत विकास कामांना प्राधान्य देऊन काम केलं जाईल असं नारायण पवार यांनी सांगितलं. भाजपच्या विकासात्मक धोरणाच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. आगामी ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 12 मध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून निवडणूक प्रचारालाही जोर चढताना दिसत आहे.